मेळावा तुम्ही आयोजित केला होता, कार्यकर्त्यांचा कसा प्रतिसाद आहे?
आज भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्त्याचा मेळावा आपल्या जरी गेस्ट हाऊसवर झाला आणि ना भूतो ना भविष्य एवढा मोठा मेळावा आज झाला. खरं तरी मोठी सभाच झाली आणि कार्यकर्त्यामध्ये उत्साह बघता जिल्हा परिषद आणि पंचायत समितीची निवडणूक कार्यकर्त्यांनी आणि जीवाभावाच्या सहकार्याने हातात घेतलेली आहे असं मला वाटतंय.
अं, कार्यकर्त्यांमध्ये उत्साह दिसून आला. आता ही विजयाची नांदी आहे का?
नाही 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 विजयाची नांदी तर शंभर टक्के आहे, पण कार्यकर्ता गाफील नाही हे आज मला दिसून आलं. कार्यकर्त्यांच्या मनामध्ये भावना आहे, कार्यकर्त्याच्या मनामध्ये इच्छाशक्ती फार आहे. चारीच्या चारी जिल्हा परिषदचे गट आणि पंचायत समितीचे आठ गट ताकदीनं आणणार हे आज मला दिसून आलेलं आहे.
आज काही कार्यकर्ते अं, तिकीट घेण्यासाठी तुमच्याकडे आले होते, काय म्हणजे तुम्ही सांगाल त्यांना, काय संदेश द्याल?
नाही नाही माझे कार्यकर्ते तिकीट मागाय माझ्याकडे येणार. भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता आहे आणि भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता शिस्तमय आहे, त्यामुळं प्रत्येकाची इच्छा आहे, प्रत्येकाने तिकीट मागणं हे काय गैर नाही, पण प्रत्येकाला तिकीट मिळणार नाही हे कार्यकर्त्यांना मी समजून सांगितलेलं आहे. आणि ज्याला तिकीट मिळेल त्याचं काम ही सर्व कार्यकर्ते ताकदीने करणार आहेत अशी साऱ्या संग माझी चर्चा झालेली आहे. आणि मला वाटतंय भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता, आमदार पडळकर साहेबांचा कार्यकर्ता कुठलाही नाराज नाही आणि नाराज होणार नाही याची मला खात्री आहे.
तुमचं एक रेकॉर्डिंग व्हायरल होतंय, त्या अनुषंगाने आज शिवसेनेच्या मेळाव्यामध्ये अ, जो अ, आमदार अ, सुहास बाबर यांनी म्हटले की अ, दमदाटीच्या अ, ह्याच्यावरती राजकारण करू नये.
मला सुहास बाबरांना वागायचं आहे, अरे तुमचा इतिहास बघा, माझा इतिहास फार चांगला आहे. या आटपाड तालुक्याचा जर इतिहास बघितला तर शिवसेनेच्या नेतृत्वाने फार मोठा या भागावर अन्याय केलेला आहे. माझा स्वभाव आहे, मी स्वभावाप्रमाणे बोललेलो आहे. तो माझा जीवाभावाचा कार्यकर्ता होता आणि त्यांना मी समज दिलेली आहे. दमदाटीचा प्रकार नाही, त्यांना वाटतंय त्यांनी त्यांच्या पद्धतीने घ्यावं, त्याला माझं काय दुमत नाही.
कार्यकर्ताही असं म्हणतोय की माझ्या गावामध्ये सकाळी ज्यावेळेस रेकॉर्डिंग व्हायरल झालं त्यावेळेस सकाळी माझ्या गावामध्ये अ, मला मारहाण करण्यासाठी काही कार्यकर्ते दांडकी घेऊन पाठवले.
अरे काय बोकसगिरी आहे, अरे त्याला घरातनंच बाहेर काढला आहे बापाने, त्याला कोण बघतोय? असल्यासारख्या विषयावर शिल्लक याच्यावर तुम्ही लक्ष देऊ नका. तुम्ही एक जबाबदार पत्रकार आहे, तालुक्याची विकास, तालुक्याची दिशा यावर तुम्ही चर्चा करा.
कालच्या नगरपंचायतच्या इलेक्शनमध्ये अं, असं सांगण्यात येतं की आम्हाला थोडंसं गाफील ठेवून इलेक्शन लढवलं गेलं, त्याच्यामुळं आमचा पराभव झाला.
अरे गाफील राजकारणामध्ये कसं असतंय, अरे चुकीचे आहे, त्यांचा अहंकार होता, त्यांनी त्यांच्या नेत्यांना बोलवलं नाही. मी माझ्या कार्यकर्त्यांना सोबत घेतलं, मी माझ्या जीवाच्या सवंगडीला सोबत घेतलं, मी लोकांमध्ये गेलो आणि लोकांनी मला मतदान दिलंय. असं काय नाही राजकारणामध्ये कोण गाफील राहिलं हे म्हणायचं असतंय. आमदार साहेबांनी मग त्यांच्या भाषणामध्ये सांगितलं बैलगाडी क्षेत्रामध्ये कसं असतंय, एवढ्यान गेली तेवढ्यान गेली. हा विजय हा विजय असतो, तो एक मतान होऊ द्या, दोन मतान होऊ द्या, आम्ही विजय हा स्वीकारलेला आहे. आणि आटपाडी नगरपंचायतच्या विकासाच्या बाबतीमध्ये जे आमचं विजन आहे ते तुम्हाला येत्या सहा महिन्यामध्ये दिसल. आटपाडी शहरासोबतच आटपाडी तालुक्यातल्या प्रत्येक गावनी आहे विकासाच्या बाबतीमध्ये भारतीय जनता पार्टी आदरणीय आमदार पडळकर साहेब, आदरणीय बापूसाहेब यांच्या नेतृत्वाखाली आम्ही काम करतोय आणि कार्यकर्त्याला आणि येथील जनतेला न्याय द्यायची व्यवस्था आम्ही या भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून करतोय.
घराणेशाहीवर अं, मागल्या काही काळामध्ये आपण म्हणजे बोलत होता आणि अलीकडं लोकांच्या मध्ये असं आहे की आपल्याच कुटुंबातले म्हणजे त्याला आपण अर्ज भरतोय, तर अं, याच्याकडे कसं बघता तुम्ही?
ह्याला तुम्ही आधी पहिल्यांदा समजून घेतलं पाहिजे. माझ्या घरातली उमेदवारी काय मी डिक्लेअर केलेली नाही, अजून पण नाही. माझे सहकारी मी भाषणामध्ये सांगितले, माझे सहकारी माझे सभापती जयवंतराव सरगर यांना मी विनंती केली, आमच्या इथले माजी सरपंच आदिकराव माने त्यांना मी विनंती केलेली आहे. आता माझे जुने सहकारी मित्र आले बंडूशेठ कातोरे यांना मी विनंती केलेली आहे. अजून साऱ्यांनी सांगितलंय की या गटातून आपल्याला ताकदीनं निवडणूक लढवायची असेल तर माधवी पडळकर यांना जनतेने उमेदवार दिलेले, माझ्या सहकार्याने दिलेले आहे. आणि घराणेशाहीचा विषय काय, चोवीसला माझा भाऊ आमदार झालाय, अजून वर्ष झालं नाही, तोपर्यंत तुम्ही घराणेशाहीची भाषा करता काय? अरे तुमच्या घरात आधी बघा कोण आहे, भाव आहे, पत्नी आहे, वहिनी आहे, सारं घरातच आहे. माझ्या घरात काय नाही. आणि माझ्या कार्यकर्त्यांनी जोपर्यंत मला म्हणत नाही की तुम्ही घराणेशाही करताय तोपर्यंत मी असल्या फालतू गोष्टीवर लक्ष देणार नाही. मी विकासावर आणि तालुक्यामध्ये जनतेच्या विश्वासावर मला जिल्हा परिषद आणि पंचायत समिती लढवायची आहे, त्यामुळे असल्या किरकोळ गोष्टीवर मी लक्ष देणारा कार्यकर्ता नाही.
जिल्हा परिषदमध्ये तुमच्या घरातलाच उमेदवार असल्यामुळे पडळकर अं, सगळे याच मतदारसंघात अडकून पडतील, त्यामुळे बाकीचे मतदारसंघ रिकाम राहतील असंही म्हटलं जातं.
अरे हा तर पहिला गैरसमज आहे. पडळकर साहेबांचं लिंबोड गटातलं जे वाघ आहेत, जे कार्यकर्ते आहेत, ते कार्यकर्तेच हे निवडणूक हातात त्यांनी घेतलेले आहे. ब्रह्मानंद पडळकर आणि गोपीचंद पडळकरांना लिंबोडे गटामध्ये फिरायची गरज नाही. मी कालच आज आणि लेंगरे गटामध्ये माझी बैठक झाली, नागेवाडी गटामध्ये माझी बैठक झाली, करंजे गटामध्ये माझी बैठक झाली आणि दोन दिवसामध्ये भाळवणी गटामध्ये माझी बैठक आहे. आणि तालुक्यामधल्या चारही जिल्हा परिषद गटामध्ये आणि आठही पंचायत समिती गटामध्ये ब्रह्मानंद पडळकर ताकदीने प्रचार करतोय. मला लिंबोड गटाची कसलीच फिकीर नाही, कारण माझं जीवाभावाचं सवंगडी ताकदीने या भागामध्ये फिरते आणि त्यांनी निवडणूक हे हातात घेतलेली आहे. त्यावेळी कोणी काय बोलतंय याच्याकडं मी लक्ष देत नाही.
अ, की आ- आजचा जो अ, हे जमाना आहे तो सोशल मीडियाचा जमाना आहे. आणि त्या सोशल मीडियाच्या जमान्यामध्ये काय होतं की एखादी पोस्ट वगैरे आली तर कार्यकर्ते जे आहेत ते अशी भाषेमध्ये अ, अ, लिहितात, त्याच्यामुळे दोन्हीकडूनही अशा पद्धतीचं होतं. तर त्यासाठी अ, आज मी ह्यांना पण बोललो, आमदार साहे- साहेबांना पण बोललो की तुमच्याही कार्यकर्त्याला अशा पद्धतीचे जी भाषा आहे ती चांगल्या भाषेमध्ये बोला, परंतु चांगल्या भाषेमध्ये बोला. तर तुम्हीही तशा पद्धतीचं कार्यकर्त्यांना आवाहन करावं.
नाही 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 याच्यात कसं आहे पत्रकार महोदय, जर पुन्हा जसं उत्तर आलं तर त्या पद्धतीने आमचे कार्यकर्ते उत्तर देते. जर आमच्या कार्यकर्त्याला कोणी शिंगाव घेतलं नाही तर आमचा सुद्धा कार्यकर्ता कोणाला शिंगाव घेणार नाही. जी तुम्ही सूचना दिलीत त्या सूचना तशा स्वागत आहेत, त्याचं सुद्धा आम्ही तंतोतंत पालन करण्याचा प्रयत्न करू. पण एका बाजूनं तसं होणार नाही, झालं तर दोन्ही बाजून झालं पाहिजे. राजकारणामध्ये काही गोष्टीचं तथ्य असते, ते सुद्धा आपण पाळलं पाहिजे, नियम पाळलं पाहिजेत. पण नियम फक्त पडळकर बंधूंनी पाळलं पाहिजेत असं होत नाही. तालुक्यातल्या सर्वच राज्यकर्त्यांनी प्रत्येक कार्यकर्त्याला सूचना द्याव्यात आणि मी सुद्धा माझ्या कार्यकर्त्याला त्या पद्धतीची सूचना देत राहील.
चांगल्या भाषेमध्ये कमेंट केलं तर त्याला काय हरकत नाही, पण अ, भाषा एकदम हा.
नाही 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 होणार ना, चांगल्या भाषेत होणार. तुम्ही कमरेखालची भाषा वापरली तर आमचा कार्यकर्ता कमरेखालची वापरेल, तुमचा कार्यकर्ता चांगल्या भाषा वापरेल तर आमचाही कार्यकर्ता चांगली भाषा वापरेल. चुकीच्या गोष्टीला आम्ही समर्थन करणार नाही. जर तुम्ही चुकीच्या गोष्टीला जर समर्थन देत असाल तर माझा कार्यकर्ता गप बसणार नाही, हे पण मी तुम्हाला सांगतो.